अन्यायाची चीड, न्यायाची चाड, त्याग आणि सेवा हे ब्रीद वाक्य धरून मागील 62 वर्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शिक्षकांच्या चळवळीत सक्रिय आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे संस्थापक पूज्य भावा शिंपी गुरुजी, माजी राज्याध्यक्ष आबासाहेब पाटील, माननीय प्रभाकरराव आरडे, माननीय देवाजी नाना गांगुर्डे, माननीय नाना जोशी, माननीय काळूजी बोरसे पाटील, माननीय उदयराव शिंदे यांच्या नेतृत्वात राज्य प्राथमिक शिक्षक समितीने फार मोठी वाटचाल केली. चळवळीला व्यापक रूप दिलं. त्यांच्या अभ्यासातून, सातत्यपूर्ण संघर्षातून ही चळवळ आज फार मोठं रूप धरून महाराष्ट्रात उभी आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आपल्या कार्यकाळात अनेक आंदोलनं यशस्वी केली. अशा परिस्थितीत वेंगुर्ला येथे मागील वर्षी झालेल्या 17व्या राज्य महाधिवेशनात माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची <clears throat> राज्याध्यक्ष म्हणून निवड केली. ही निवड आपण सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. ही निवड होताच आपण राज्यातील प्राथमिक शिक्षक, विद्यार्थी, शिक्षण, शाळा या संबंधाने जी राज्यात आज अस्थैर्य आहे याच्याबद्दल आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि 3 टप्प्यात आपण त्याच दिवशी आंदोलन घोषित केलं. 15 जुलैला आपण राज्यव्यापी धरणे आंदोलन केलं. 5 सप्टेंबरला शिक्षक दिनी सामूहिक रजा आंदोलन केलं आणि नुकतंच डिसेंबरला आपण नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर भव्य असा मोर्चा काढला. त्या मोर्चाचं, त्या आंदोलनाचं फलित म्हणजे मागील कित्येक वर्षापासून वेतनाचे अनुदान, सातव्या वेतन थकबाकी, वैद्यकीय प्रतिपूर्तीचे अनुदान शासन दिले होते. आपल्या सततच्या आंदोलनाच्या पवित्र्यामुळे, पाठपुराव्यामुळे आज आपल्याला ही सर्व निधी प्राप्त झाला आहे. याच काळात जो मार्च महिन्यात मागील वर्षी जो पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच महिन्यात जो संप झाला, त्या संपातही आपण पूर्ण 7ही दिवस सहभागी राहिलो. आजही आपली जुन्या पेन्शनच्या संबंधाने जे जे वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होते त्या आंदोलनात सहभागी होण्याची आमची कमिटमेंट आहे. आमच्या लहान भावंडांचा हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत राज्य प्राथमिक शिक्षक समिती आपल्या जबाबदारीने, एक सामाजिक जबाबदारी म्हणून या आंदोलनातून माघार घेणार नाही, आपलं कर्तव्य निर्वहन करत राहील. <clears throat> या काळात वेगवेगळे अनेक प्रश्न निर्माण झाले. आपल्या घरभाडे भत्त्याच्या प्रश्नाने फार मोठं रूप धारण केलेलं होतं. अनेक लोकप्रतिनिधी शिक्षकांच्या घरभाडे भत्त्याबद्दल नकारात्मक असताना शासनाची भूमिका नकारात्मक होती. अशा परिस्थितीमध्ये शिक्षक समितीनं लोकप्रतिनिधींना सतत संपर्क करून, शासनाला आवाहन करून अद्यापही आपला हा प्रश्न जरी सुटला नाही आहे, परंतु आपल्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. मागील काही महिन्यापासून नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा आपला बहिष्कार सुरू आहे. तो कार्यक्रमच मुळात आपला नव्हे, आमची जबाबदारी नव्हे, ह्या भूमिकेवर आपण ठाम आहोत. आणि राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सर्वप्रथम ऑक्टोबर महिन्यात या कार्यक्रमाला विरोध केला. आजही शिक्षक समिती बहिष्कारावर ठाम आहे आणि शिक्षक समितीने केवळ बहिष्काराचं आवाहन केलं नाही, तर ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांवर कारवाईचे प्रसंग आले, शोकाज इश्यू निर्माण झाले, दिला गेले, त्या ठिकाणी शिक्षक समितीने पुढे येऊन उत्तर लिहून दिले, खुलासे लिहून दिले आणि कारवाई होणार नाही अशा प्रकारची व्यूहरचना केली. आज जर महाराष्ट्रात या नवभारतच्या संबंधाने कोणत्याही शिक्षकावर कारवाई झाली तर शिक्षक समिती न्यायालयात निश्चितपणे जाईल आणि शिक्षकांवर कोणताही अन्याय होणार नाही अशा प्रकारची शिक्षक समितीची भूमिका आहे. सोबतच मागील 2 वर्षापूर्वी राज्य शासनाने प्रत्येक वर्गात शिक्षकांचे फोटो लावले पाहिजे अशा प्रकारचा आदेश काढला होता. त्याला त्यावेळेसही शिक्षक समितीनं सर्वात प्रथम विरोध केला होता. 2 वर्षानंतर नोव्हेंबर महिन्यात हा प्रश्न पुन्हा निर्माण झाला. शिक्षकांच्या फोटोचा प्रश्न ऐरणीवर आला. यावेळेसही शिक्षक समितीनं ठाम भूमिका घेतली आणि राज्यात एकाही शाळेत फोटो लागणार नाही असे स्पष्ट शासनाला खडसावून सांगितले. आज राज्यात एकाही शाळेत एकाही शिक्षकाचा फोटो लागलेला नाही. आमचा त्या गोष्टीला विरोध आहे. शिक्षकांची अस्मिता, विद्यार्थ्यांचे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा टिकल्या पाहिजे ही भूमिका घेऊन आपण पुढे जात आहोत. विद्यार्थ्यांना शिकू द्या, शिक्षकांना शिकवू द्या, ह्या ध्येयवाक्याने आपण पुढे जात आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपण पुढचा काळ कठीण आहे. एक काळाचे पावलं ओळखून आपली समितीची भूमिका ठरणार आहे. आपण कोणत्याही चळवळीपासून, संघर्षापासून दूर पळणार नाही. संघर्ष करणे म्हणजे केवळ विरोधासाठी विरोध करणे नसून ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं अस्तित्व धोक्यात येते, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करण्याचे धोरणे राबवली जातात, शिक्षकांना शाळेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न होतो आणि शिक्षकांची बदनामी केली जाते, शिक्षकांच्या संबंधाने अन्याय अत्याचाराचे पूर्ण आदेश निघतात, अशी कामाची सक्ती केली जाते. त्यासाठी शिक्षक समिती आपली जबाबदारी समजून कर्तव्य भावनेने प्रत्येक आंदोलनात सहभागी घेईल, यात कोणी शंका बाळगू नये. या संबंधाने राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, भावंडांना नम्र आवाहन आहे की आपण आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं काम करत आहोत, आपल्या जिल्ह्यामध्येही आपलं काम चांगलं आहे. आपण अधिकाधिक सभासद नोंदणी करून शिक्षकांना चळवळीचं महत्त्व समजावून सांगावं, त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी त्या टिकल्या पाहिजे, आपली शिक्षकांची अस्मिता कायम राहिली पाहिजे, यासाठी सर्वांनी या चळवळीत सक्रिय सहभाग घ्यावा. सभासद नोंदणीच्या माध्यमातून आपला परिवार मोठा होईल यासाठी प्रयत्न करावे. आजपर्यंत आपल्या सर्व सहकाऱ्यांनी, राज्यातील शिक्षकांनी जे सहकार्य केलं, जे प्रेम केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. भविष्यात आपली वाटचाल ही स्थिर न राहता अधिक गतिमान राहील यासाठी आपण सर्व एकत्र येऊन, एकत्र राहून नेटानं प्रयत्न करू एवढाच विश्वास देतो. जय हिंद, जय समिती.